हाय नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर झाडांची कटिंग बघा लावलेली होती मी. हे किती छान मस्त ग्रो करतायत पावसाळ्यात झाडांना, खूप छान ग्रो करतात. हे अगदी थोडंसंच होतं एवढंसं, पण किती छान झालं आणि मस्त हिरवगार झालेलं आहे. तर छान झाडं वाढत आहेत सगळीच. आणि जास्वंदाला तर आज इतकं मोठं असं फूल आलेलं होतं, बघा किती छान दिसतंय. जसं आपण काहीतरी मेहनत घेतो आणि त्यावेळेस झाडांना जर फुलं वगैरे आली ना तर खूप मनाला मस्त छान वाटतं. आणि हे फूलसुद्धा एक दोन दिवसात येईलच, कदाचित उद्याच छान असं फूल तिथे तयार होईल. तर असो मस्त छान आता झाडांना फुलं वगैरे येत आहेत. आणि ह्या मोठं जास्वंदीचं जे झाड आहे लाल कलरचं, याला बी बऱ्यापैकी कड्या वगैरे जे आहेत ते आता यायला लागलेले आहेत. तर सर्वात अगोदर तर कालच्या व्हिडिओला तुम्ही इतकं सारं दिलेलं प्रेम आणि केलेली कमेंट, त्यासाठी तुमचं खरंच खूप मनापासून आभारी आहे. मनापासून तुमचा आभार मानते. कारण आणि कालचा व्हिडिओ ना खूप ताईंना आवडला. म्हणजे जसं की देव्हाऱ्याला मी पॉलिश वगैरे करून घेतलं देवघर, तर ते तर ते ना टच वूडचं एशियन पेंटमध्ये जर टच वूडचं सांगितलं ना, कुठल्याही हार्डवेअरमध्ये गेलो ना आपण, तर तिथं सांगितलं की एशियनचं टच वूड द्या, तर ते बरोबर आपल्याला देतात. किंवा आपल्याला पॉलिशचं पण सांगितलं ना हार्डवेअरमध्ये की लाकडी वस्तूंना फर्निचरला पॉलिश करण्यासाठी पाहिजे आहे आम्हाला, तर ते बरोबर देतात. तर असं इथं मी कामांना सुरुवात करायच्या अगोदर ना ओवा ज्या होत्या पडलेल्या घरामध्ये त्याला थोडंसं काळं मीठ जे होतं ना ते पाण्यामध्ये घातलं आणि ओवांना लावून ठेवलेलं आहे. तर म्हणजे बाकीची जी कामं आहेत माझी होईपर्यंत म्हटलं ओवा मस्त छान मुरून जातील आणि कोरडं पण होऊन जाईल, कारण पडलेल्या होत्या म्हटलं तयार करून देते जेवणानंतर खाण्यासाठी, आपण ज्याला मुखवास वगैरे म्हणतो ना तर तेच. मग घरात पडलेल्या होत्या ओवा, काही बडीशेप वगैरे सगळं काही साहित्य होतं, म्हटलं थोडंफार करून देते. आणि या दिवसाचं तर काही ऊन वगैरे नसतं बाहेर, उन्हामध्ये टाकल्या असत्या तर पण फॅनखाली पण लगेच होऊन जातात. थोडंसंच पाणी घातलेलं होतं आणि मस्त छान सगळ्या ओवांना ते लावून ठेवलेलं आहे. बाकीची कामं आवरेपर्यंत छान कोरडे होऊन जातील. तर असं आता स्वयंपाकाची सुरुवात करते. आणि काल काय झालं, श्रावण सोमवार जो होता, श्रावणाची पूजा करता नाही आली आम्हाला, कारण वर्दी झालेली आहे आमच्या इकडे. म्हणजे बाकीच्या साईडला वर्दी म्हणतात, कोणी इर्दी म्हणतात, तर आमच्या इकडे वर्दी झालेली होती. तर त्यामुळे श्रावण सोमवाराची पूजा वगैरे जी आहे ना ती करता आली नाही. आणि दरवर्षी आमच्या इकडे श्रावणामध्ये काही ना काही चालूच असतं, म्हणजे आपण ज्या सेवा वगैरे आहेत ना त्या करूच शकत नाही, एकतर काही ना काही होतच असतं. त्यामुळे तित डेली तरी काही असं एरवी होणार नाही, पण ऐन श्रावण ज्या वेळेला आपण काही ठरवलेलं असलं ना देवधर्म वगैरे करायचं तर त्या टायमिंगला आणि असो पण चालूच असतं. जन्मल्यानंतरचे दहा दिवस आणि मेल्यानंतरचे दहा दिवस जे आहेत ते आपल्याला पाळावेच लागतात. तर त्यासाठी मग आज देवपूजा वगैरे काही करायला चालणार नव्हती आणि फक्त उपवास वगैरे धरायचा असला तर आपण करू शकतो, आपण पूजा वगैरे चालत नाही. तर मग आणि नामस्मरणच आता एक पर्याय आहे, कारण आता श्रावणातला महिना आहे आणि हा महिना कसं थोडं जास्त महत्त्वाचाच असतो. पण आता शेवटी त्या गोष्टींना पर्याय नाही म्हणून आपण नामस्मरण जितकं करू तरीही आपल्याला त्या गोष्टींचा लाभ आहे. तर आता तेच करावं लागणार आहे फक्त जे काही आहे ते. आणि किंवा मग वाचन वगैरे पण मी क करते, कारण कसं आहे आपण देवपूजा वगैरे नाही करू शकत, पण मग वाचन करायला काही हरकत नाही आहे. तर त्यासाठी मग मी वाचन जे आहे ते चालू ठेवणार आहे. शिवलीला अमृताचं वाचन करत आहे. शिवलीला अमृत ग्रंथ जो आहे ना त्याचे दिवसाला दोन दोन अध्यायाचं पठण जे आहे ते करणार आहे आता कंपल्सरी सोमवारपासून. तर असो, वांगे चिरून घेतलेले होते, त्याच्यामध्ये मीठ भरून ठेवलेलं होतं मी. आता मसाला जो होता तो तयार करून घेतला. खोबरं आणि शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण घेतलेलं आहे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं परतवून झाल्यानंतर. आणि आता वांग्यांमध्ये सगळा मसाला जो होता तो व्यवस्थित असा भरून घेतला. आता गॅसवर कडे ठेवून तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन झाल्यानंतर जे वाटण केलेलं होतं खोबरं आणि शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण घालून जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते याच्यात थोडंसं तेलामध्ये परतवलं आणि वांग्यांमध्ये तो सगळा मसाला जो होता ना भरून घेतलेला होता. वाटण करताना मी वाटणामध्ये मीठ घातलेलं होतं. तर असो, वांगे छान व्यवस्थित याच्यामध्ये परतवून घेतले चांगले आणि दोन एक मिनटं झाकण ठेवून वाफवून घेतले तेलामध्ये. त्यानंतर मग याच्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे आणि परत चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करून झाकण ठेवून भाजी जी आहे ती पाच ते सात मिनटं शिजवून घेणार आहे. आणि तोपर्यंत दुसरीकडे भाजी शिजेपर्यंत चपात्यांची कणिक वगैरे जी होती ती मळून घेतलेली होती. सकाळच्या टायमिंगला ना जरा घाई असते, कारण सिद्धीला जायचं असतं साडे अकराला, तर साडे अकरापर्यंत सगळं काही आवरून म्हणजे तिचं जेवण वगैरे टिफिन सगळं काही आवरून आणि मग घरातली बाकीची जी कामं आहेत ना ती सगळी प्रॉपर आवरून मला निघायचं असतं. कधी कधी साडे अकराला तर कधी सव्वा अकरालाच घरातून आम्ही निघतो, कारण कसं तिकडनं मला यायला ना उशीर होऊन जातो. कारण कसं वेदूला घ्यायचं असतं तिकडनं सव्वा बाराला वेदूची स्कूल सुटते, मग परत फेऱ्या घालण्यापेक्षा मग तिकडेच थोडा वेळ थांबून मग मी घरी येते. त्यासाठी माझा जास्तीत जास्त प्रयत्न असतो की सव्वा अकरापर्यंत माझी सगळी कामं कंप्लीट होऊन जायला पाहिजे, कारण तिकडनं आली परत तिचं जेवण वगैरे बघा ते सगळं आणि परत व्हिडिओचं थोडंफार काम राहिलेलं असलं तर ते करा आणि मग व्हिडिओ टाकायचा तुम्हाला, ते बरीचशी कामं असतात. त्यासाठी मग पटकन जेवढं लवकरात लवकर आवरता येईल ना तेवढी मी आवरायचा प्रयत्न सकाळी करत असते, कारण सकाळी कामांचा जो उत्साह असतो ना तो नंतर मग आपण इकडे तिकडे गेलो ना त्या वेळेमध्ये येत नाही. तर असं मस्त छान अशी वांग्याची भाजी जी होती, खारं वांगं ज्याला आपण म्हणतो, ते इथं बनवलेलं होतं मी आणि चपातीसोबत मुरब्बा घेतलेला होता. जेवण वगैरे झाल्यानंतर ते सगळ्यात महत्त्वाचं आपलं काम ते म्हणजे किचन आवरून घेणं. तर पटापट सगळे भांडे वगैरे जे होते ना ते घासून घेतले आणि किचन ओटा धुवून मस्त छान पुसून घेतला. पटापट सगळी कामं आवरली. कुठं दिवस उगवतो आणि कुठं निघून जाताना काहीच कळत नाही. अगदी पटापट वेळ असा जात असतो आणि कामांमध्ये असलो ना तर खरंच आपण स्वतः बिझी राहिलो ना तर वेळ हा पटापट जायला टाईमच लागत नाही. तर मग दुपारी थोडंसं व्हिडिओचं काम वगैरे केलं आणि त्यानंतर लगेच टाईम झाला होता तो आपली चहाचा. तर दुपारच्या टायमिंगला मस्त छान चहा जो होता तो ठेवलेला होता, कारण आज मी गुळाचा चहा ठेवत होती आणि वेदू इथं बसलेली होती माझ्याजवळ, तर ती सांगत होती गुळाचा चहा ठेवत आहे का काय. तर हा गूळ आम्ही कल्याण स्टेशनवरून आणलेला आहे आणि त्याच्यानं चहा छान होतो, म्हणजे चहा फुटत नाही कधीच. तर गुळाचा चहा जो होता तो ठेवत आहे इथे. मस्त छान चहा झालेला होता. आणि बऱ्याच वेळेला आपण काय करतो, गुळाचा चहा ठेवायला गेलो ना तर बऱ्याच वेळेला चहा फुटतो, पण हा गूळ चांगला आहे. माझं पण बऱ्याच वेळेला असंच होतं की नेमका गुळाचा चहा बनवायला घेतला ना तर दूध टाकल्यानंतर चहा फाटतो, त्यामुळे मग मी गुळाचा चहा ठेवण्याच्या भानगडीत जास्त पडत नाही. पण हा जो गुळ आहे ना तो चांगला आहे, त्याचा चहा जर ठेवला तर चहा फुटत नाही आणि छान चहा होतो. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते गुळाचा चहा आज बनवत आहे. तर इतर वेळी नाही पण दोन टाईम तरी चहा आपल्याला लागतोच आणि मी तरी दोन टाईम चहा घेते, सकाळी आणि संध्याकाळच्या टायमिंगला. तर असो, आणि तोही जर गुळाचा असेल तर त्याची मज्जा म्हणजे कायच सांगू. तर असो, चहा माझा उकडत आहे तोपर्यंत म्हटलं चला इथं जे आपलं किचनमध्ये थोडेफार भांडे चमचे वगैरे आपण ठेवलेले असतो ना ते बऱ्याच वेळेला घाई गडबड असते आपल्याला, तर इकडे तिकडे होतच असतात. त्यामुळे मग तेही म्हटलं वेळ आहे आपल्याकडे तर तेवढ्याच वेळेचा फायदा घेऊन ते चमचे वगैरे जे आहेत ना ते व्यवस्थित आवरून घेते आणि जिथल्या तिथं लावून देते, म्हणजे जेणेकरून आपलं सामान व्यवस्थित राहील आणि व्यवस्थित दिसेलही. बऱ्याचदा आपल्याला घाई असते त्यावेळेस आपण काय करतो, घाई गडबडीमध्ये कुठेही चमचे वगैरे ठेवून देतो, तर ते इतके उघडल्यानंतर मग वेळच्या वेळी आपण जर शोधायला गेलो ना तर ते आपल्याला सापडत नाही. तर असा थोडाफार वेळ मिळाला त्यावेळेला जर व्यवस्थित आवरून सावरून व्यवस्थित ठेवून दिले, अगदी दोन तीन मिनिटातच व्यवस्थित ठेवले जातात ते, तर पटकन सापडतात आपल्याला. नाहीतर आपण बऱ्याच वेळेला कुठला एखादा चमचा शोधायला गेलो ना तर तो आपल्या नजरेसमोर असतो तरीही आपल्याला दिसत नाही. तर व्यवस्थित जर ठेवलं ना तर मग आपल्याला बरोबर दिसतो. तर असं अधूनमधून एखाद्या वेळेस अशा पद्धतीने आवरून घेतलं ना दोन तीन दिवसातून तर मग वस्तू जी आहे ती जागेवर व्यवस्थित असते. तर सकाळी ज्या ओवांना मी काळं मीठ लावून घेतलेलं होतं थोडंसं पाण्यामध्ये टाकून, तर ओवा छान कोरड्या झालेल्या होत्या, फॅनखाली ठेवून दिलेलं होतं मी ते ताट. तर मस्त छान असा गुळाचा चहा घेऊन झाल्यानंतर म्हटलं चला ओवांना आपण पाणी लावून ठेवलेलं होतं, आता पटापट ओवा ज्या आहेत त्या तयार करून घेऊया. तर.
सुरुवातीला त्या ओवा ज्या होत्या त्या भाजून घेतल्या. गॅस कमी जास्त करत छान तडतड आवाज येईपर्यंत ओवा भाजून घेतल्या. त्यानंतर थोडे तीळ घेतले. तीळ थोडं जास्त घेतलं गेलं होतं म्हणून थोडंफार साईडला काढून ठेवलं मी. आणि तीळ पण अगदी तडतड उडायला लागल्यानंतर लगेच काढून घ्यायचं, नाही तर मग कळसळ लागायला लागून जाते. त्याला जास्त काही फास्ट गॅस ठेवायची गरज पडत नाही. कमी गॅसवर हे सगळं जे होतं ते भाजून घेतलं मस्त छान. आणि तीळ घा भाजून झाल्यानंतर मग बडीशेप भाजून घेतलेली होती. आपण भाजत गेलो ना थोडंसं तर लगेच रंग जो होता तो चेंज होतो. आणि ओवा ज्यावेळेस आपण भाजतो ना त्यावेळेस घरात तर इतका छान वास येतो ना, आजूबाजूला सुद्धा, आजूबाजूच्या घरांमध्ये सुद्धा वास येतो की कुठेतरी ओवा भाजत आहेत असं करून, आणि मस्त वाटतं छान. गावाला तर अगदी इतकं ओवा वगैरे भाजत असल्याने तर संपूर्ण गल्लीमध्ये त्या ओवांचा वास जो आहे ना तो येत असतो की कोणीतरी आज ओवा भाजलेले आहेत असं. तर बडीशेप भाजून झाल्यानंतर मग लगेच त्याच्यामध्ये थोडंसं जवस घातलेलं आहे. सगळं व्यवस्थित भाजून घेतलं आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि थंड झाल्यानंतर मग मी याला आता भरून घेईल. काचेच्या बरणीमध्ये भरलं ना तर मग चांगलं राहतं आणि त्याच्यामध्ये चमचा जर ठेवला एखादा तर मग ओवांना ओलावा येत नाही आणि तशाच्या तशा राहतात. तर असं मस्त छान काचेच्या बरणीमध्ये मी या ओवा ज्या आहेत त्या आता भरून घेणार आहे. तर असे रिकाम्या वेळेला काही ना काही उद्योग जर करत राहिले तर वस्तूचा वापरही पुरेपूर होऊन जातो, वाया न जाता. तर आणि सगळ्यांना आवडतातही. आमच्या इथं जेवणानंतर आठवणीने सगळे खातात. तर असो ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.